जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक आणि इतर ज्या काही सध्या मागण्या संदर्भात नागपूर या ठिकाणी आजच्या दिवसापासून महा एल्गार आंदोलन या ठिकाणी सध्या युवा शैक्षणिक व सामाजिक न्याय संघटनेच्या वतीने सुरू झालेलं आहे. त्याच्यामध्ये जे काही आजचा पहिला दिवस होता, आजच्या पहिल्या दिवसाला जे अभियोग्यता धारकांचा बघा या ठिकाणी उत्स्फूर्त जो काही सहभाग आहे तर तो सहभाग सध्या लागलेला आहे. आणि आजच्या पहिल्या दिवसाला काही अंशी ज्या काही ह्या ठिकाणी शिक्षण मंत्री महोदयांना भेटून ज्या मागण्या होत्या तर त्या मागण्यांमध्ये काही ज्या मागण्या आहेत तर त्या बघा त्या ठिकाणी सकारात्मक जी चर्चा आहे तर ती झालेली आहे. परंतु पाहिजे तेवढी जी काही सध्या बघा या ठिकाणी 100% ज्या मागण्या आहेत तर त्या पूर्ण त्या ठिकाणी बघा न होता जी उत्तरं मिळालेली आहे तर ती उत्तरं त्या ठिकाणी सकारात्मक ह्या ठिकाणी बघा काही उत्तरं होती, काही उत्तरं त्या ठिकाणी उडवाउडवीची उत्तरं देखील देण्यात आली आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आजच्या पहिल्या दिवसाला नेमकी ह्या ठिकाणी नागपूर जे काही सध्या आंदोलन चालू आहे नागपूर ठिकाणी तर त्याची जी काही अपडेट असेल तर ती अपडेट जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की 75,000 पेक्षा जास्त जी काही शिक्षक भरती ह्या ठिकाणी व्हायला पाहिजे, त्या अनुषंगाने जे काही सध्या आंदोलन आहे तर ते आंदोलन सध्या बघा या ठिकाणी सुरू आहे. त्याच्यामध्ये कंत्राट शिक्षक भरती बंद करा, समूह शाळा रद्द करा, एक बिंदू एक पद आणि 100% पदभरती ह्या ज्या काही प्रमुख मागणी घेऊन सध्या बघा या ठिकाणी युवा शैक्षणिक व सामाजिक न्याय जी काही संघटना आहे त्यांच्या वतीने आणि तमाम महाराष्ट्रातील अभियोग्यता धारकांच्या या ठिकाणी बघा उपस्थितीत सध्या नागपूर या ठिकाणी आजपासून म्हणजे 8/12/2025 पासून यशवंत स्टेडियम नागपूर ह्या ठिकाणी जे काही महत्त्वाचं आंदोलन आहे तर ते सध्या सुरू झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ज्या प्रमुख मागण्या आहेत तर त्या मागण्या तुम्हाला मागे देखील सध्या बघा सांगण्यात आल्या होत्या, तरी देखील तुम्हाला इथं ज्या प्रमुख मागण्या आहेत ते प्रमुख मागण्या इथं दाखवतो. ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या म्हणजे पहिली म्हणजे समूह शाळा तात्काळ कायमची बंद करा, दुसरी आहे कंत्राट शिक्षक भरती रद्द करून नवीन शैक्षणिक धोरणानुसार 100% पदभरती करा, पवित्र पोर्टलवर नोंदणी सुरू करून एक बिंदू एक पदभरती करत प्रतीक्षा यादी लावा व एकाच टप्प्यात भरती करा, आश्रमशाळा, समाज कल्याण शाळा, अल्पसंख्याक शाळेत पवित्र पोर्टलवरून भरती करा, नपा, मनपा, कटक मंडळ आस्थापनाच्या सर्व रिक्त जागा भरा, शिक्षण सेवकांना कोणतीही सेवा संरक्षण अनुकंप विमा नसल्याने त्यांचे मानधन 16,000 वरनं किमान 40,000 तरी करावे, तसंच कला, क्रीडा, संगीत, कार्यानुभव विषय शिक्षकांच्या जागा पूर्ण क्षमतेने भरण्यात याव्या. ह्या ज्या काही प्रमुख ज्या मागण्या आहेत तर त्या आता आजच्या दिवसाला सध्या ह्या मागण्या घेऊन जे काही माननीय शिक्षण मंत्री महोदयांजवळ सध्या भेट देखील झालेली आहे, तर त्या अनुषंगाने देखील माहिती घेऊया. आपल्याला माहिती आहे की नागपूर ह्या ठिकाणी बघा मोठ्या प्रमाणात उपस्थितीत सामाजिक न्याय संघटना जी आहे, युवा शैक्षणिक सामाजिक न्याय संघटना संदीप कांबळे सरांच्या मार्गदर्शनाखाली ह्या ठिकाणी आंदोलन आहे तर ते सध्या बघा सुरू झालेलं आहे. आणि जो काही आजचा प्रतिसाद आहे, जे काही उमेदवार असेल, अभियोग्यताधारक आहे तर त्यांचा प्रतिसाद ह्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने. तर अजून देखील जे अभियोग्यताधारक नागपूर या ठिकाणी आले नसेल तर त्यांना जाहीर आव्हान आहे की जास्तीत जास्त उपस्थिती दर्शवा, जेणेकरून जे काही मुद्दे आहेत तर ते मुद्दे सध्या बघा ह्या ठिकाणी शिक्षक भरतीच्या अनुषंगाने मार्गी त्या ठिकाणी लागू शकतात. आता ह्याच्यामध्ये बरेचसे जे काही सध्या बघा वेगवेगळे महाराष्ट्रातून सध्या अभियोग्यताधारक त्या ठिकाणी उपस्थित झाले आहे आणि जो काही मोर्चा होता, जो सध्या बघा आंदोलन आहे, तर ते आंदोलन सध्या सुरू झालेलं आहे. आता याच्यामध्ये ज्या काही न्यूज नेटवर्क किंवा जे काही मीडिया आहे तर त्या मीडियांचा देखील सध्या प्रतिसाद इथं मिळायला सुरुवात झालेली आहे. नागपूर या ठिकाणी जे काही TV9 Marathi असेल किंवा इतर जे काही सध्या न्यूज नेटवर्क असेल तर त्यांच्यामार्फत देखील जे सध्या फुटेज आहे तर ते या ठिकाणी ज्या बाईट्स आहेत तर त्या सध्या सोशल मीडियामध्ये दाखवण्याचा प्रयत्न सध्या बघा इथं सुरू झाला आहे. म्हणजे जे आंदोलन आहे तर ते आंदोलन बऱ्यापैकी आपल्याला ह्या ठिकाणी बघा सकारात्मक जी काही गतीने पुढे जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर या ठिकाणी जास्तीत जास्त अभियोग्यताधारकांनी सध्या बघा त्या ठिकाणी उपस्थित राहा. ह्याच्यामध्ये बरेचसे जे काही TV9चे रिपोर्टर आहे तर त्यांनी देखील ज्या सध्या आंदोलकांच्या या ठिकाणी मागण्या आहे तर त्या मागण्या नेमक्या काय आहे, कशासाठी त्या ठिकाणी सध्या जे काही जमलेले अभियोग्यताधारक आहे तर त्यांच्या बघा ज्या ठिकाणी ह्या TV9ने देखील जी काही बाईट्स आहे तर ती बाईट्स सध्या घेतलेली आहे आणि मीडियासमोर ज्या काही गोष्टी आहेत तर त्या गोष्टी सध्या बघा त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तर ह्याचा इफेक्ट जास्तीत जास्त ह्या ठिकाणी आपली जी काही बातमी आहे तर ती व्हायरल ह्या ठिकाणी होऊ शकते आणि त्या अनुषंगाने संपूर्ण जे काही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म असेल तर त्या ठिकाणी शिक्षक भरतीच्या अनुषंगाने ह्या आंदोलनाला पाठिंबा द्या. आपलं ह्या the guruji YouTube channel असेल, टीम असेल, त्यांच्या वतीने जाहीर सध्या बघा आपण पाठिंबा ह्या ठिकाणी देणार आहोत आणि कायम शिक्षक भरतीसाठी आपण ह्या ठिकाणी जी काही महत्त्वाची अपडेट असेल तर तेही आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून देखील सध्या तुम्हाला मिळत असते. तर सध्याच्या घडीला आजचा पहिला दिवस असल्यामुळे ह्या ठिकाणी जी काही सकारात्मक जी चर्चा आहे तर त्या चर्चेसाठी सध्या बघा बोलवण्यात आलं होतं. त्याच्यामध्ये माननीय जे काही संदीप कांबळे सर असेल, अब्दुल गनी सर असेल आणि इतर जे काही सहकारी सध्या बघा ह्या ठिकाणी टीम जी आहे तर ती माननीय दादासाहेब भुसे साहेब जे आहे ह्या ठिकाणी शिक्षण मंत्री महोदय, तर त्यांच्यापर्यंत जी काही आंदोलनाची ज्या मागण्या आहेत तर त्या मागण्या घेऊन सध्या बघा आजच्या दिवसाला भेट ह्या ठिकाणी झालेली आहे. परंतु ह्या आंदोलनामध्ये सध्या ज्या काही चर्चा आहे तर ती प्राथमिक स्वरूपात बघा चर्चा झालेली आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी कंत्राटी शिक्षक भरतीची जी काही रद्द मागणी होती, त्यानंतर समूह शाळा संदर्भात ज्या शाळा सध्या बघा बंद करण्याच्या अनुषंगाने विशेष प्रमुख मागण्या होत्या. तसंच ज्या काही टेक्निकल गोष्टी म्हणजे शिक्षक भरती 2025च्या अनुषंगाने जो काही रजिस्ट्रेशन टॅब असेल, पवित्र पोर्टल 2025चा टॅब, तो नेमका कधी सुरू होईल त्या अनुषंगाने देखील प्रश्न विचारले होते. तर त्या ठिकाणी जे काही उत्तरं मिळालेली, एक रजिस्ट्रेशन संदर्भात जो टॅब असेल तर तो टॅब म्हणजे येत्या 8 दिवसामध्ये या ठिकाणी बघा सुरू होईल अशा पद्धतीने जे उत्तर आहे तर ते उत्तर त्या ठिकाणी मिळालेलं आहे. म्हणजे पवित्र पोर्टलचा जो काही टॅब सुरू करण्याच्या अनुषंगाने त्या ठिकाणी तांत्रिक अडचणी बघा निर्माण होत आहे अशा पद्धतीचं जे काही उत्तरं होती तर ती उत्तरं तिथं दिलेली आहे. तर येत्या 8 दिवसामध्ये जे काही पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन असेल तर ते देखील सुरू होईल अशा पद्धतीने उत्तरं तिथं मिळालेली आहे. तसंच बघा ज्या काही समूह शाळा असेल, कंत्राट शिक्षक भरती असेल तर त्या अनुषंगाने जी काही सकारात्मक त्या ठिकाणी उत्तरं सध्या बघा मिळालेली नाही. तर सध्या तरी त्या ठिकाणी 15 ते 20 मिनिटं जी काही सध्या टीम गेलेली होती माननीय संदीप कांबळे सरांसोबत, तर त्यांच्यासोबत जी काही चर्चा आहे तर ती चर्चा त्या ठिकाणी झालेली आहे. तसंच ऑफिशियल जे काही संदीप कांबळे सरांच्या चॅनलवर देखील तुम्ही व्हिडिओ देखील बघू शकता. तर सध्या तरी ह्या ठिकाणी जे काही प्राथमिक अपडेट असेल त्या अपडेट वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर सध्या जे काही आंदोलन आहे तर ते आंदोलन कंटिन्यू बघा ह्या ठिकाणी सुरू ठेवण्याचा जो काही निर्णय आहे तर तो सध्या घेण्यात आला आहे. कारण ह्या ठिकाणी जी काही शिक्षक भरती आहे तर ते शिक्षक भरतीच्या अनुषंगाने जास्तीत जास्त वेकेन्सी येणं देखील गरजेचं आहे. कारण 100% ह्या ठिकाणी जर शिक्षक भरती व्हायची असेल तर त्याच्यामध्ये ज्या वेकेन्सी आहे तर त्या वेकेन्सी बघा जास्तीत जास्त येणं गरजेचं आहे. आता त्याच्यामध्ये नेमकी वेकेन्सी या ठिकाणी किती येईल अशा पद्धतीचा देखील प्रश्न होता. तर जवळपास पहिल्या टप्प्यामध्ये 12,000 पर्यंत जी काही शिक्षक भरती आहे तर ते शिक्षक भरती सध्या बघा या ठिकाणी होणार आहे अशा पद्धतीचं देखील उत्तर सध्या बघा त्या ठिकाणी दिलेलं आहे. आता ह्या 12,000 मध्ये आपल्याला माहिती आहे की पेसा क्षेत्रातील जे काही 13 जिल्हे येतात तर त्यांच्या जवळपास 4 ते 4,500 जी काही पदं आहे तर ती पदं सध्या बघा ह्याच्यामध्ये येतात आणि उर्वरित जी काही पदं असेल तर ती सर्वसाधारण इतर ज्या काही जिल्ह्यामधली पदं म्हणजे एकूण पहिल्या टप्प्यामध्ये 12,000 पर्यंत पदभरती या ठिकाणी करू अशा पद्धतीचं देखील उत्तर तिथं दिलेलं आहे. आता याच्यामध्ये जास्तीत जास्त पदं हे येण्यासाठी बघा या ठिकाणी जर शिक्षकच अतिरिक्त मोठ्या प्रमाणात आहे तर ही जी काही पदं आहे तुटपुंजी पदं तर ह्याच्यामध्ये जे काही उमेदवार आहे एकदा या ठिकाणी 150 मार्क घेणारा उमेदवार देखील सध्या बघा लागणार नाही. म्हणून जास्तीत जास्त पदं येण्यासाठी जे काही आंदोलन असेल, पुढील भूमिका असेल तर ती त्या ठिकाणी बघा ठरवली जाणार आहे. आणि ह्या आंदोलनामध्ये अजूनही तुम्ही बघा 2,10,000 पेक्षा जास्त उमेदवार TET 3 परीक्षा इथं दिलेली आहे. तर त्याच्यामध्ये 50% जरी उमेदवार इथं बघा हजर झाले तर निश्चितच हे जे आंदोलन आहे तर हे आंदोलन सध्या बघा भव्य मोठं आणि 100% जे काही मान्यता जी काही सध्या बघा मागण्या आहेत तर त्या मागण्या इथं निश्चितच पूर्ण होऊ शकतात. तर जास्तीत जास्त उमेदवारांनी त्या ठिकाणी बघा येण्याचा प्रयत्न करा नागपूर ह्या ठिकाणी, कारण संपूर्ण जे काही स्वतःच्या नोकरीसाठी त्या ठिकाणी सर्वांची गरज आहे. जास्तीत जास्त उपस्थिती राहिली तेवढा सकारात्मक जो काही मॉब बघून जे काही आंदोलन असेल तर त्या आंदोलनामध्ये फरक हा होत असतो. तर सध्या तरी ही पहिल्या दिवसाची महत्त्वाची बघा अपडेट होती. वेळोवेळी तुमच्यापर्यंत ज्या अपडेट आहे तर त्या वेळोवेळी पोचवत राहू आपण. तर त्यासाठी वेळोवेळी आपल्या चॅनलवर जॉईन राहा, जेणेकरून तुम्हाला जे लेटेस्ट अपडेट असेल तर ते अपडेट तुमच्यापर्यंत पोचवत राहू. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची फर्स्ट डेची सध्या बघा अपडेट होती. पुढील अपडेट तुमच्यापर्यंत रोज आपण पोहोचू, त्यासाठी चॅनलवर आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. जास्तीत जास्त आंदोलनाला सपोर्ट करा, जेणेकरून तुमच्या स्वतःच्या नोकरीसाठी हे महत्त्वाचं आंदोलन सध्या असणार आहे. आता भविष्यात नेमकी शिक्षक भरती पुन्हा कधी होते त्याचा काही नेम नाही. तर ह्या आंदोलनामध्ये जास्तीत जास्त सहभाग नोंदवा, जास्तीत जास्त वेकेन्सी आणा आणि त्याच्यामध्ये त्या ठिकाणी तुमचं जे काही संधी असेल ती संधी मिळवून घ्या. तर ही एक महत्त्वाची बघा अपडेट होती. मग ह्या माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर भेटू आपण पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.